नवी दिल्ली येथील यमुना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स गेट नंबर चार येथे दिनांक बारा व तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आविष्कार कंपनी आणि रोबोस्ट्रॉम यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील रोबोटिक्स स्पर्धेत हातकणंगले तालुक्यातील नरंदे हायस्कूल, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र ह्या निवासी अनिवासी शिक्षण संकुलाच्या विद्यार्थ्यांच्या टीमचा भारत देशात दुसरा क्रमांक प्राप्त झाला आहे. या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत स्वयंनिर्मित आपल्या कल्पनेतून तयार केलेले दोन रोबोट स्पर्धेत सादर केले होते. हे रोबोट स्वयंचलित असून या विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं त्याचं सादरीकरण, रोबोट निर्मिती कल्पकता, रोबोटचं कार्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, विशेष गुणांमुळे ही टीम द्वितीय क्रमांकास पात्र ठरली आहे. सदर विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट आणि मेडल देऊन गौरव करण्यात आला. या टीममध्ये कुमार श्रेयस संदीप पाटील इयत्ता नववी, ऋतुराज बाजीराव सोनवलकर इयत्ता नववी, स्वराज दयाराम खताळ नववी, सिद्धार्थ किरण पळसकर नववी हे विद्यार्थी सहभागी झाले होते. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख साहेब, सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, शाळा समिती चेअरमन कुमारी हर्ष कुमार हर्षवर्धन दादा देशमुख यांची प्रेरणा मिळाली. मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका सौ एस एस निकम यांचं प्रोत्साहन लाभलं. त्याचबरोबर trainer engineer Rohini Awale, Atal lab incharge S N Kumbhar, प्रयोगशाळा सहाय्यक A G Shinde, A A Gidde, S A Bhise, सौ जे एस पोळ यांचं अनमोल मार्गदर्शन लाभलं. राष्ट्रीय स्तरावरील ह्या यशानं या टीमवर विविध संस्था, पालक, हितचिंतक यांच्यामार्फत अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.